नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे सोलर पंप लाभार्थ्यांची यादी कशा पद्धतीने पाहायचं आहे की यामध्ये तुमचा नंबर लागला की नाही व तुम्हाला जे काही सोलर पंप आहे ते इथं मिळणार की नाही, सोलरची जे काही यादी आहे तर ते कशा पद्धतीने पाहायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला PM Kusum तुम्हाला टाकायचं आहे. पहिले जी लिंक येईल त्यावरती क्लिक करायचं आहे. तर आता इथे येईल PM Kusum, तर याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर इथं तुम्ही या पोर्टलवरती आल्यानंतर इथून आपण कट करून घेऊया. तर अशा प्रकारचं जे काही पेज आहे इथं ओपन होईल. तर आता ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचा असेल तर ते तुम्ही कुसुम सोलर योजनेसाठी अर्ज करू शकता. मागल त्याला सोलर आहे, अशा भरपूर योजना इथं आता सुरू झालेल्या आहे. तर आता आपल्याला पात्र शेतकऱ्यांची यादी पाहण्यासाठी खाली यायचं आहे. तर या पोर्टलवरती आल्यानंतर सर्वप्रथम 3 डॉटवरती क्लिक करून आपली मोबाईलची जे काही स्क्रीन आहे डेस्कटॉप साईड आपण करून घेतलेली आहे. ज्यांना कोणी केलेली नसेल तर डेस्कटॉप साईड करून घ्या जर तुम्ही मोबाईलवरून बघत असाल तर. तर ए आहे, बी आहे, सी ए आहे आणि पुन्हा सी आहे. तर अशा प्रकारचं आहे. तर तुम्हाला खाली यायचं आहे. तर पार्ट जे काही एचे किती झालेले आहे, बीचे किती झालेले आहे ती तुम्हाला इथे दिसेल, सीचे किती झालेले आहे. थोडं खाली यायचं आहे आपल्याला. आता लिस्ट पाहायची असेल त्यांना तर इथं पब्लिक इन्फॉर्मेशन दिसत आहे तुम्हाला. काय दिसत आहे इथं? डॉक्युमेंट्स आणि इथं पब्लिक इन्फॉर्मेशन. तर थोडं खाली यायचं आहे. तिथं टेस्ट रिपोर्ट सोलर पंप सिस्टमचं दिसेल मॉड्यूल. तर खाली आल्यानंतर एक तुम्हाला ऑप्शन दिसेल बेनिफिशरी, जे की योजना बेनिफिशरी लिस्ट, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता इथं ओपन झालेलं आहे. सर्वप्रथम मी स्टेट, त्यानंतर डिस्ट्रिक्ट, त्यानंतर पंप जे की कॅपॅसिटी 3 HPचा आहे, 5 HPचा आहे आणि एअर इन्स्टॉलेशन. तर इथं आपलं जे काही एअर आहे इथं एअर सिलेक्ट करून घेऊ. त्यानंतर आपलं जे की आता यामध्ये स्टेट, आपलं स्टेट सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर आता इथं तुम्हाला दिसेल महाराष्ट्र मेळा आणि महाराष्ट्र MSDCL. तर महावितरणचं आपण इथं सिलेक्ट करणार आहे महाराष्ट्र. त्यानंतर इथं आपला जिल्हा, तर यामध्ये कोणकोणते जिल्ह्यातल्या तुम्ही याद्या चेक करू शकता. तर त्यामध्ये अहमदनगर, अकोला, त्यानंतर अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, धाराशिव, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम, यवतमाळ आणि पालघर. तुमचा जो काही जिल्हा असेल जिल्हा सिलेक्ट करा. तर डेमोसाठी आपण इथं यवतमाळ सिलेक्ट केलेलं आहे.
त्यानंतर इथं 1 HP आहे, 2 HP आहे, 3 HP, 5 HP, 7.5 HP आणि 10 HP. 3 HP असेल तर 3 HP select करा. त्यानंतर इथं इयर, तर इथं तुम्ही 2019 असेल, 20 असेल, 21 असेल, 22 असेल, 23 असेल, 24 असेल, 25 असेल चेक करू शकता. 2025 इथं सिलेक्ट केलेलं आहे आपण. त्यानंतर गोवरती क्लिक करायचं आहे. गोवरती क्लिक केल्यानंतर इथं तुमची जी काही लिस्ट आहे, जे काही संपूर्ण लिस्ट इथं ओपन होऊन जाईल. तर इथून तुम्ही जिल्हा वाईज चेक करू शकता. 3 HPचं असेल, 7.5 HPचं असेल, 3 HP, 5 HP, तर असे तुम्ही इथून चेक करू शकता. तर गोवरती क्लिक केल्यानंतर इथं थोडं लोडिंग येईल. तर इथून तुम्ही संपूर्ण नाव तुम्हाला दिसेल, इन्स्टॉलेशन जे काही इयर आहे ते संपूर्ण तुम्हाला माहिती इथून बघायला मिळेल. तर आता इथं ओपन झालेलं आहे. त्यानंतर तुम्हाला PDF पाहिजे, एक्सेल शीट पाहिजे, तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. PDFवरती क्लिक केल्यानंतर PDF download होईल. तर इथं प्रायव्हसीसाठी आपण थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. तर इथं तुम्हाला जे काही दाखवल्याप्रमाणे इथं संपूर्ण यादी तुम्ही चेक करू शकता, किती HPचा आहे, काय आहे. तर इथं तुम्हाला नावानुसार, शेतकऱ्यांच्या नावानुसार टोटल तुम्हाला इथून बघायला मिळेल. तुमचं जे काही जिल्हा आहे, जिल्हा, शेतकऱ्याचे नाव तुम्हाला इथे दिसत आहे. तर प्रायव्हसीसाठी आपण थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही जे काही सोलरची जे काही यादी आहे ती तुम्ही इथून चेक करू शकता. तर जे काही तुम्हाला या पोर्टलवरती आल्यानंतर त्याच पद्धतीने तुम्ही खाली येऊन टेस्ट रिपोर्ट असेल किंवा बेनिफिशरी स्टेटसवरती क्लिक करून तुम्ही जो काही जिल्हा आहे तुमचा, सर्वप्रथम आपण इथं आपलं जे काही स्टेट आहे इथं स्टेट सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर इथं स्टेट सिलेक्ट केल्यानंतर आपला जो काही जिल्हा आहे, इथं जिल्ह्यामध्ये अहमदनगर, अकोला, तुमचा जो काही जिल्हा असेल तर आपण अकोल्याचं सुद्धा चेक करू शकतो. किती HPचा आहे ते HP select करा, किती इयर आहे ते इयर सिलेक्ट करा, 2024 असेल 24 सिलेक्ट करा, गोवरती क्लिक करा. तर त्याची यादी तुम्हाला इथून दिसून बघायला मिळेल. तर अशा पद्धतीने तुम्ही सोलरची यादी चेक करू शकता, पात्र शेतकऱ्यांची यादी. तर तुमचं यादीमध्ये नाव आहे की नाही कमेंट करून नक्की सांगा व तुम्हाला कशाच्या रिलेटेड व्हिडिओ पाहिजे कमेंट करून नक्की सांगा. Thank you.